नमस्कार मंडळी, तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नव्या कोऱ्या youtube चॅनलमध्ये. सासरवाडीला यात्रेला जायचा प्लॅन ठरला, मग दुपारीच लवकर ऑफिसमधून घरी पळालो आणि गाडी काढली, थेट घाटातून गावाकडे निघालो. गाडी पार्किंग करेपर्यंत तिकडं बायको आणि मेहुण्यांनी सासूबाईंनी लाडाच्या जावायला दिलेल्या पराठ्यांचा फडशा पाडला. मग मी पण डायरेक्ट कांद्या भाज्याला हात घातला आणि पुढच्या प्रवासाला निघालो. तिन्हीसांच्या वेळेस इकडच्या तिकडच्या गप्पा करत आम्ही तिघे घाटात पोचलो. गाडी बघताच माकडांनी एकशे वीसच्या स्पीडनं गाडीकडे धाव घेतली. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल म्हणत आम्ही घाट क्रॉस करून सुटकेचा निश्वास सोडला. लय दमली आता बस असं म्हणत गाडी काय पुढं जायला तयार नव्हती. मग पाहुण्यांनी गाडीचा ताबा घेतला आणि वीसच्या स्पीडनं गाडी पळवायला चालू केली. मी आहे ना, तुम्ही नका घाबरू म्हणून आम्हाला सूचना केली. ओतूर फाट्याला गाडी मध्येच थांबून भाऊ बहिणींनी दोघांनी पाणीपुरीवाल्याकडे धाव घेतली. पैसे जास्त घे पण अजून एक प्लेट दे. पण या बाबाला मोदी साहेबांचा फोन आला होता, त्यामुळे यानं पाहुण्याकडे दुर्लक्ष केलं. इकडचा तिकडचा डाव आटपून आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली आणि फायनली एकशे बत्तेचाळीस किलोमीटर प्रवास करून ओझर या ठिकाणी पोहोचलो. थोडं फ्रेश होऊन मोठ्या मेहुण्यांसोबत मंदिराकडे गेलो. मोठी माणसं कीर्तन ऐकतात, मग आपलं काय काम असं म्हणत मेहुण्यांनी स्वयंपाकाच्या ठिकाणी धडक दिली. इकडं आम्ही दोघं एकाच ताटात बसणार आहोत, आम्हाला जास्त वाढ बाबा, अशा सूचना बबलूनं वाढप्यांना दिल्या. माझ्या ताटात भाताचं मस्त खळं करून वरणाची वाट बघत होतो, पण वरणाला ते मान्य नव्हतं. खळं फोडून वरणानं परतीचा मार्ग धरला. मग मी पण नीट सोके म्हणत डायरेक्ट वाढायला चालू केलं. रश्श्यामध्ये भल्या मोठ्या औषधाच्या गोळ्या होत्या. या पोराला काय ते आवडल्या नसाव्या. इकडं तिकडं बघत त्यानं सगळ्यांना कालवणातून मुक्तता दिली. शिवानीच्या ताटात गोळ्या आल्याच नाहीत म्हणून तिनं डायरेक्ट सर्वांची मीटिंग बोलावली. घरच्यांनी तिची समजूत काढली आणि विषयाला आराम दिला. भल्या पहाटे यात्रेला सुरुवात झाली. देवाला गाड्यात बसून मिरवणूक चालू झाली. दुसरी फुगडी घालत आहेत, मग आपण का नाही असं म्हणून शिवानीनं वहिनींना जबरदस्ती मैदानात उतरवलं आणि आपली जागा फिक्स केली. तिकडून आम्ही थेट पोचलो वडज या ठिकाणी बैलगाडा शर्यत बघायला. सेकंदाचा खेळ कसा असतो ते बघायला. यात्रा असल्याकारणानं महिला आघाड्यांनी घरासमोरच मावळत्या सूर्याच्या साक्षीनं गाठीभेटी चालू केल्या होत्या. रात्री पेढे वाटायचा कार्यक्रम होता. पाहुणं एक फोटो काढा म्हणून सासूबाई आणि आत्यांनी आग्रह केला.
रात्री मंदिराकडे गेलो असता तिकडे देवाचा खेळ चालू होता. एकीकडे डीजेवर नाचणारी तरुण पिढी आपण पाहतच असतो, परंतु पारंपरिक वाद्याचा वापर करून त्याच्या तालावर ठेका धरणारी पोरं बघून मनाला लय बरं वाटलं. आमचे मेहुणे पण काही कमी नाही, त्यांनी पण ठेका धरला. घरी आल्यानंतर आत्यांनीच पूर्ण सभा गाजवली. लहानपणीचं त्यांनी केलेलं कष्ट, असणारी गरिबी आणि त्याच्याशी असणारी झुंज हे सर्वांना समजावून सांगितले.
ती एखादी च- चपाती राहिली ना तर ती खायची, नाही राहिली तर शिळी भाकर बिकर असेल तर ती खायची आणि लगेच धुण्याची बादली उचलायची, नळावर धुण्याला धुवायला जायचं. नळाला पाणी असं ड्रममधून पाणी घ्यायचं, ते स्वतःच भरायचं संध्याकाळी बरं का, पाच सहा वाजता ते ड्रममधून पाणी उचलायचं, ती बादली ते बादली कपडे धुवायची. बरं किती, ए- एक दोन आणि दोन.
सकाळच्या पारी नाश्ता आटपून आम्ही पोचलो दादाच्या मुक्त गोट्यावर. हिला समजलं मी हिचा फोटो काढतोय, लगेच पोज देऊन मोठ्या थाटात उभी राहिली. हा बाबा आमच्यावर लय खुश होता, कारण याला टोचा मारणारे शत्रू आम्ही सकाळीच टोपात शिजाय टाकले होतं. दुपारच्या पाराला त्यांचा फडशा पाडून आम्ही परतीचा मार्ग स्वीकारला. बाकी लोकांच्या बायका प्रवासाचा आनंद घेतात आणि आमची बायको गाडीत बसून नवऱ्यानं किती वेळा गाडी खड्ड्यात घातली याचा काउंट घेते. वा रे बायको. धन्यवाद.